व्हिडिओच्या सुरुवातीलाच माझ्या गोड ताईंचं आणि दादांचं अगदी मनापासून आभार मानते, कारण माझे व्हिडिओ न चुकता बघतात, छोटीशी कवायना एकदम पॉझिटिव्ह मनाला स्पर्श करण्याची कमेंट करतात. तर कसे आहेत सगळे? आशा करते सगळे मजेतच असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज हा व्हिडिओ आहे रविवारचा संध्याकाळचा, सरासरी 5 ते 5:30च्या दरम्यानचा. तर माझं रविवारचं सुट्टीच्या दिवशीचं रुटीन मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर सुट्टी असती तर दिवसभर खाणं पिणं राडा पसारा होतच असतो. तर हे चाललेलं आहे माझं काम भांडी घासायचं. तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, 2023 मधला 31 डिसेंबर आणि शेवटचा दिवस. उद्या सकाळी म्हणजेच की सोमवारी सकाळीपासून 2024 चालू होणार आहे रात्रीच्या 12 वाजल्यापासून. तर असं डोक्यात चाललं होतं, मार्गशीर्ष महिना आहे आणि आपण स्वामींचे गुरुवार करतात, तर काही नॉनव्हेज वगैरे बनणारच नव्हतं. आणि तसं पण स्वामींचे उपवास नसतेच तरी नॉनव्हेज बनणार नव्हतं, कारण हे शुद्ध मार्गशीर्ष महिना आहे. तर आज डोक्यात प्लॅनिंग असं होतं, दाजींनी कोथिंबीर त्या दिवशी आणली होती, नीट करून ठेवली होती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की कोथिंबीरीच्या वड्या करतं, म्हटलं छान अशा आज कोथिंबीरीच्या वड्या करूया. तर इथं भांडी वगैरे आवरल्याच्या नंतर ना, आणि माझी चाललेली होती भांडी घासायचं काम आणि दाजींचं चाललं होतं बाहेर मटकी हुलगा वगैरे असं भिजत टाकायचं काम, कारण लवकर भिजायला टाकावं लागतं, कारण थंडीचे दिवस आहे. तर थोडा एक्स्ट्रा टायमिंग लागतो भिजायला मटकी आणि हुलगा, जे की उन्हाळ्यामध्ये 8 ते 10 तासात भिजतं, तर ते हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये 12 ते 13 तास त्याला कंटिन्यू कंपल्सरी लागतात म्हणजे लागतात. कारण लवकर जर आता हुलगा मटकी भिजायला टाकली तरच त्याला छान सकाळी मॉर्निंगला भिजतं, नाहीतर भिजत नाही. तर दाजींचं बाहेर मटकी हुलगा भिजायला टाकायचं काम चाललं आहे. आमच्या ताईची मध्येच अभ्यासाने ती क्लासला जाते, तर क्लासमध्ये गेल्याच्यानंतर जी सगळी गणितं व्यवस्थित आणि बरोबर आली होती तर ती मला दाखवत होती. तर म्हटलं मग ती त्या भांडी घासतायच्या गडबडीमध्ये चालली, तर तिची ती गणितं बघितली आणि मी बरेच भांडी घासायला पडलेली होती. त्याच्यामध्ये होतं एक चहाचं माझं पातेलं. तर सगळ्याच बायका हुशार असतात माझ्याचसारख्या, मीच नाही सगळ्यात, तुम्ही ताई पण माझ्यासारखंच हुशार. अगोदर चहाचं पातेलं घासून घेतलं आणि चहा ठेवला, तोपर्यंत इकडं मी भांडी घासून घेतली, तोपर्यंत चहा उकळला. छान चहा उकळलेला आहे आणि चहा उकळला की एक वेगळीच टेस्ट येते. तर मी कधी पण चहा उकळताना जास्त उकळू देत असते, कारण खूप दूध उकळलं की छान टेस्ट येते चहाला. तर आता दाजींना चहा द्यायचा आहे. तर ओमचा पलीकडच्या घरामध्ये अभ्यास चाललेला होता आणि ओमला आवाज देत होते, तो काय येत नव्हता, एकदम मग्न होता. बघा इथं अभ्यासामध्ये एकदमच मग्न आहे. तर आता मी तुम्ही म्हणता ना की अंधार दिसत आहे इथं, पूनमताईंनी एवढ्या उशिरा का झाडताय? तर दाजींनी थोडंसं ना मटकी आणि हुलगा भिजत टाकताना थोडं हे घाण वगैरे पडत असते कट्ट्याची त्याची, म्हणून परत आणि ओमचं आणि चिवताईचं, ओमचं चाललं होतं हॅपी न्यू इयरचं बनवायचं काम, दाजींचं इकडं काम चाललं होतं, त्याच्यामुळं बरीचशी कागदं करून त्यांनी वस्त्रीला टाकली होती.
तर ओमनी घेतलेला आहे इथं चहा दूध पिण्यासाठी. आणि ताई काय करती बघूया.
तर दाजींनी केलेली आहे स्वामींची दिवाबत्ती, दिवा अगरबत्ती केलेली आहे स्वामींची. आणि ताई काय करती? आमची ताई घालती कपड्याच्या घड्या, आहे का नाही? आहे का नाही का ताई? ताई कामात मदत करते. आणि दाजी बसलेले आहेत मटके वगैरे टाकून निवांत. चहा पिले का? आहे का नाही ताई? आमची ताई काम करते का नाही? कशा घड्या घातल्यात ताईनी. आणि बघा तुम्हाला दाखवलं हो का, केला का नाही पसारा लगेच? <laughs> सोप्याला कवर राहिला का? <laughs>
मम्मा मी पण करते दवा
तुम्ही मस्ती करता ना, किती मस्ती करता सांगा बरं.
मी नाही करत.
मी किती हा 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 पण लय करामाती कार्टून आहे, हा शांतच बसत नाही, हाय का नाही हो? बाबा आमच्या किती कवळतेत पण काय परिणामच होत नाही, हाय का नाही? हा काय इकडे कशी चालली मस्ती? हिथं कोणता प्रकार चालला व्यायामाचा? कोणता प्रकार आहे? आ
आडासम.
चल गाड्या घालू लागता आईला, लाग गाड्या घालू.
नाही.
चहा पाणी वगैरे सगळं झालं आणि चहाची भांडी पण मी लगेच घासून घेतली. आणि इथे धुत आहे मी कोथिंबीर, कारण कोथिंबीर चांगली धुवून घेतली, पाणी नितळलं पाहिजे कोथिंबीरमधलं. आणि बरीच कोथिंबीर त्या दिवशी गुरुवारच्या बाजारावरून येताना 4-5 गड्ड्या कोथिंबीरीच्या दाजींनी आणल्या होत्या, निसून टिपून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. आणि दाजी त्या दिवशीच मला म्हटलं ते कोथिंबीरीच्या वड्या कर, तर त्या दिवशी काही वेळ नव्हता, कारण बाजारावरून यायलाच इतका उशीर होतो, तिथून पुढं कधी कोथिंबीरीच्या वड्या करणार. तर मी कधीही कोथिंबीर धुताना जास्त पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात एक 5 मिनटं भिजत ठेवायची, कारण त्या कोथिंबीरवरती जी माती वगैरे असते ती खाली जाऊन बसते पातेल्याच्या तळाला. तर मी इथं चाळणीमध्ये कोथिंबीर नितळायला ठेवली, पाणी नितळून जाईल त्याच्यामधलं. आणि तर मी आज करणार आहे कोथिंबीरीच्या वड्या. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि ओवा घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे तीळ, तर आणि इथं थोडं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर कोथिंबीर चिरायची आता वाटण वाटून घेते याचा अगोदर. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, पूनम ताईने ज्वारीचं पीठ का घेतलेलं आहे? तर ताईनं मी काय तांदळाचं पीठ कधीच कोथिंबीरच्या वडीला वापरत नाही, मी ज्वारीचंच पीठ वापरते, कारण बेसन पिठाने जळजळ होऊ शकते, त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ ॲड केलं की जळजळ वगैरे होत नाही, कारण हा तेलकट पदार्थ आहे. तर आपलं कोथिंबीर चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवली होती, ती चाळून झालं होतं, पाणी नितळून झालं होतं. तर आता सगळी कोथिंबीर चिरून घेऊया. वाटण वगैरे झालेलं आहे माझं. तर खूप अशा छान, मी काय असं एकदम चौकोनी हे करून करणार नाही आहे, त्याचे रोल करणार आहे आणि मग चाळणीवरती ठेवणार आहे. वाफलून निघतात छान वड्या, अजिबात हे राहत नाही, आत एकदम वाफेने शिजल्या जातात. तर मग काही चाळण आहे ती स्वच्छ धुणे, पातेल्यामध्ये पाणी घेणार, अर्धा पातेलं पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती ती पोह्याची चाळण ठेवायची आणि त्या चाळणीवरती आपण रोल करून ते कोथिंबीरीच्या वड्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं.
ते एकदम छान वाफलून निघतात, एकदम सुंदर, अजिबात कच्चा वगैरे कधीच राहत नाही. तर मी नेहमी करताना अशाच करत असते. तर आता आपण इथं पीठ कालवून घेऊ, थोडंसं घट्ट, लय जास्त पाणी नाही. अगोदर कोथिंबीरीला थोडं पाणी असतं, तर बेसन पीठ टाकायचं, हळद टाकायची, जिरं वगैरे ते आणि थोडं तीळ टाकायचं. ते पाणी टाकायचंच नाही. किती बेसन पीठ आणि ते ज्वारीचे पीठ भिजतंय त्या कोथिंबीरीच्या पाण्याने हे अगोदर बघायचं आणि त्याच्यानंतरनं थोडंसं पाणी ॲड करायचं तुमच्या प्रमाणानुसार, जसं तुम्हाला घट्ट पाहिजे तसं. तो थोडं घट्टच मळायचं असतं कोथिंबीरच्या वडीचं पीठ, पातळ काय चालत नाही, कारण त्याचा रोल झाला पाहिजे आणि मग त्या चाळणीवर ठेवता आलं पाहिजे. तो का मी असं छान मळून घेतलेलं होतं. अगोदर मी पाणी काही ॲड केलं नाही, तुम्हाला दाखवलं तसं, फक्त कोथिंबीर त्यात पीठ ॲड केलं आणि मग हाताने ते चांगलं मळून घेतलं. आणि त्याच्यानंतरनं थोडंसं पीठ मळत मळत आलं की थोडंसं तेल टाकायचं, कारण आपल्या हाताला पण चिकट राहू नये, बेसन पीठ चिकट असतं. जे मळताना हाताला आपला हात जास्तच भरले, कारण बेसन पीठ मळताना ते हे करताना आपला हात चिकटच होतो, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तेल थोडंसं ॲड करायचं. आणि आमच्या ताईची इथे किती लुडबुड चाललेली आहे, ती पण म्हणत होती मला, मम्मी मी तुला मदत करते. तर ती इथं चाळणीला तेल लावती, तर तिला आयडियाच नव्हती, तर तिने आतून पण तेल लावलं आणि बाहेरनं सुद्धा तेल लावलं, कारण माझा हात भरलेला होता पिठाने, मी काय हात धुतला नाही तसंच, कारण रोल बनवायच्या होत्या आणि रोल मी बनवणार होते पोळपाटावरती. तर पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ठेवायची आहे चाळणी आणि त्या चाळणीवरती हे रोल केलेल्या वड्या ठेवायच्या आहेत. तर पटकन वड्या करून घेऊया, असे रोल बनवायचे छान आणि तेल लावायचं पोळपाटाला, म्हणजे ओड्या ज्या आहेत ना रोल करतो आपण त्या खाली चिकटत नाही, तर अशा पद्धतीने करायचं तर छान होतं ते. तर आमच्या ताईचं असं चाललं होतं, मला पण करायचे रोल, मला पण करायचे रोल, मग मी नुसतं लुडबुड लुडबुड. तर म्हटलं चला तिला पण थोडीशी बेसिक नॉलेज येईन, आयडिया येईन. तर तिला खूप असं छान वास येत होता, तर म्हणत होती मम्मी खूप छान मी स्मेल येतोय, मला खायचंय, मला खायचंय. तिला म्हटलं अगोदर उकडू दे. तर वड्या ठेवलेल्या आहेत उकडायला, तर तोपर्यंत म्हटलं एका गॅसवरती दूध तापत ठेवूया. बघा आत्ता ह्या वड्या जरा उकडलेल्या आहेत, असं आपल्या हाताला चिकटत वगैरे नाही, चिकटत नाही आहे, तरी 5 मिनटं मी परत गॅसवरती ठेवलेलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि इकडं ठेवत आहे दूध तापायला. आणि मी कधीही कोणत्याही पातेल्यात दूध तापताना अगोदर पाणी गरम करत असते पातेल्यामध्ये, म्हणजे दूध खराब वगैरे होत नाही. तर आमच्या ताईची बघा कशी लुडबुड चालली आहे. तर वड्या उकडून होऊस्तपर्यंत मी इथं पातेल्यात ठेवते दूध तापत, कारण कामात कामच होऊन जातं, नाहीतर मग त्याला ह्याला सेपरेट वेळ, त्याला सेपरेट वेळ. अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे, भाकरी वगैरे करायच्या आहेत. तर म्हटलं दूध तापून निघन तोपर्यंत मग खाली वड्या घेतल्या तो, आणि थंड झाल्याच्या नंतर ना आपण वड्या चिरणार आहेत. आणि चिवताईला आमच्या खूपच आवडल्या, त्याच्यामुळं तिचे खायची खूपच घाई होती, मम्मी मला खायला दे. तर तिला म्हटलं तळल्याशिवाय नसतात खायच्या बाळा. तर चाललेलं आहे इथं दोघांचं बहीण भावांची मस्ती.
तुला खाणार आहे कापून, मी तुला कापून खाणार आहे. तू चविष्ट आहे, मी तुला खाणार आहे. कापून खायला. चाकू
तर कोथिंबीरीच्या वड्या आपण उकडून घेतलेल्या आहेत. थंड झालं, अजून त्याच्यातून वाफ निघते. थंड झालं की अशा चाकूनी कट करायच्या आणि चौकोनीसुद्धा आपण उकडू शकतो, पण मी तसं चौकोनी काही उकडलेलं नाही, असंच हे करून उकडलं, कारण आई आणि आजी माझी अशीच बनवती. आणि इकडे ठेवलेलं आहे दूध तापत. तर दूध आणि कोथिंबीरच्या वड्या. आणि बघा इकडे चाललंय खायचं, इकडे शिजून सुद्धा दे नाही, तळून पण दे नाही, दोघांचं चालले. स्मेल खूप छान येते वड्यांची. तर चला तळल्यावरती तळताना दाखवते. तर कोथिंबीरीच्या वड्या थंड झालेल्या आहेत. तर आता आपण चाकूने कट करून घेऊया, कापून घेऊया. आणि इथं मी ठेवलेले आहे कढई गरम होण्यासाठी. कधी पण काही पण असं तळणीचा पदार्थ असेल ना, तर कढई जाड पाहिजे. माझ्याकडं 2-3 कढई आहेत. एक आजीच्या हातची कढई आहे, ती कढई खूप पातळ आहे आणि दुसरी पण मी एक घरी घेतलेली आहे, तीसुद्धा पातळ आहे. आणि ही थोडी लोखंड आणि ॲल्युमिनियम मिक्स कढई आहे, तर ती थोडी जाड आहे कढई. तर कोथिंबीरच्या वड्या तळण्यासाठी ती जाड कढई मी घेतलेली आहे, जेणेकरून कोथिंबीरची वडी खाली करपू नये. तशा सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. थंड झाल्यावरती व्यवस्थित आकार होतो आणि कट होतात. तर त्याच्यामध्ये मी तीळ टाकलेला आहे. आणि पहिला जो घाणा होता तो मी जास्त तेलामध्ये तळून घेतला, तर दाजी मला खवळायला लागले. मला म्हटले अगोदरच मला खोकला येतो आणि त्याच्यामध्ये तू जास्त तेलामध्ये तळू नको, सगळ्या वड्या थोड्याच तेलामध्ये तळ. तशा पण वड्या उकडलेल्या आहेत, त्याला तळायची काही गरज नाही. तर म्हटलं बिन तळता कशा वड्या चांगल्या लागणार नाही, त्याच्यामुळं आपण तेलात थोड्याशा तळून घेऊया, म्हणजे कडक होतील. तर आमच्या ताईला आणि ओमला खूप आवडले, त्यांनी उकडलेल्याच खाल्लेल्या आहेत आणि उकडलेल्या खाल्लेल्या तर काही टेन्शन नाही. तर त्यांनी उकडल्या उकडल्याच एक एक दोन रोल खाऊन घेतले. आणि हे आमच्या माझ्यासाठी बाप्पूसाठी, ते पण मुलं पण खाणार आहेत, पण अशा कमी तेलामध्ये नंतरचा घाणा जो होता शिल्लक राहिलेल्या वड्या कमी ह्याच्यामध्ये. तर फायनली वड्या वगैरे तळून झाल्या आणि मी इथं करत होते भाकरी. तर भाकरी करताना चिवताई माझ्याशी भरपूर गप्पा मारत होती, बरेच प्रश्न विचारत होती. काही काही प्रश्नाची उत्तरं आमच्या चिवताईची माझ्याकडं नसतात सुद्धा, असे प्रश्न विचारते. मी भाकर करत होते तेव्हा मला ताईंनो असे प्रश्न विचारते, मम्मी तुला गोल भाकर येतीच कशी, तू करतीच कशी गोल भाकर, तुला जमतीच कशी, तू कोथिंबीरीच्या वड्या कुठं शिकायला, बरेचसे बरेचसे असे तिचे प्रश्न असतात की त्याचे उत्तरं मी म्हटलं तिला हळूहळू शिकतं माणूस बाळा, तू पण शिकशील. ती म्हणते तू मला काहीच करू देत नाही, मग मला चहा कसा बनवायला येणार, मी भाकर कधी बनवणार, मला एवढी गोल भाकर कधी येणार, असे बरेचसे प्रश्न तिचे चालू असतात. तर तुझ्या हाताला भाजत कसं नाही मग मी पाणी लावताना, तू जेव्हा भाकर भाजते तेव्हा भाजत कसं नाही तुला, तर खूप प्रश्न असतात तिचे. आता माझं पण डोकं तिच्या प्रश्नांपुढे कधी कधी बंद होतं. आणि लहान मुलांना बऱ्याच उत्सुकता असते जाणून घेण्याची, तर त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना जे प्रश्न पडतात ते आपल्या आईवडिलांना विचारत असतात. मला कधीच चिवताईचा राग येत नाही, जेवढं जमन तेवढं तिच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा ताईंनो दादांनो मी प्रयत्न करत असते, पण काही काही प्रश्नाची उत्तरं नसतात.
तिचा नॉर्मलच प्रश्न असतो. आता मला भाकरी करताना काय म्हणते, तुझ्या हाताला भाजतच कसं नाही मम्मी, आणि बायकांनीच का स्वयंपाक करायचा, पुरुष का स्वयंपाक करत नाही, असे बरेचसे प्रश्न तिचे असतात. आणि परत एक दिवस आम्ही हॉटेलला जेवायला गेलो, ती म्हणते बायका घरी स्वयंपाक करतात आणि हॉटेलमध्ये पुरुष स्वयंपाक करतात, पुरुष कसं काय वेटर असतात, तिथं बायका कसं काय नसतात. तर काय काही प्रश्न असे विचारते ना, खूप मला तिच्या प्रश्नाचं कौतुक पण वाटतं आणि हसायलासुद्धा येतं. तर चाललेलं आहे माझं इथं स्वयंपाक करायचं काम. आणि बाप्पू आता पार 8 8:30 वाजत आले असतील, बाप्पू अजून काय आलेले नाही आहेत. तर बाप्पू आल्याच्या नंतरच आम्ही सगळे बरोबर जेवण करतो. तर आता माझी शेवटची भाकर आहे, तर आता भाकरी होत आलेल्या आहेत माझ्या. तर <clears throat> कोथिंबिरीच्या वडी करण्यासाठी खूप असा वेळ लागत नाही, झटपट होऊन जातं, कमी वेळात होऊन जातात वड्या. फक्त व्यवस्थित उकडल्या ना की काही होत नाही, जास्त वेळ त्याला उकडू द्यायच्या, म्हणजे उकडल्या म्हणजे टेन्शन राहत नाही. आमच्या चिवताईला खूप बोलायला लागतं. आता शेवटी माझी झालेली आहे शेवटची भाकर चाललेली आहे. आता स्वयंपाक फायनली झालेला आहे. आणि इथे आलेले होते बाप्पू दुकानामधून. तर आमच्या थोड्याशा जेवणा अगोदर गप्पा चाललेल्या होत्या. बाप्पू मी म्हटलं चला जेवणाला सगळ्यांना, ते म्हटले थोडा वेळ बसू आणि मग जेवण करू, काही गडबड नाही आहे. तर 8:30 वाजलेले असतील, 8:30 ते 9 वाजलेले असतील. आम्ही काही एवढ्या लवकर कधी जेवतच नाही, कदाचित कधीतरी लवकर जेवतो, नाही तर रोजचा टायमिंग 10 ते 10:30, कधी कधी 11सुद्धा वाटतात जेवणाला, तर काही त्याचं विशेष वाटत नाही. तर बाप्पू म्हणले थोडा वेळ बस मग आपण जेवण करू. बऱ्याच ताईंचे असे प्रश्न आहेत, बाप्पू कोण आहेत? तर बाप्पू माझे सासरे आहेत, दाजींचे छोटे चुलते आहेत. ते दुसरीकडे राहत होते, आत्ता 4-5 महिने झाले आमच्याकडे आलेले आहेत. तर या सर्वांनी जेवायला इथं चाललेलं आहे, कारण आता थंडी चालू आहे, त्याच्यामुळं फरची खूप गार लागते. तर सगळ्यांसाठी बसकर टाकलेलं आहे बसण्यासाठी. आणि <clears throat> काय नव्हतं आज जेवणामध्ये मेनू, बाजरीची भाकर, कोथिंबीरीची वडी आणि दूध. एकदम साधं सुद्धा होतं ताईंनो आज जेवणामध्ये, दूध, भाकरी आणि कोथिंबीर वडी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि सगळ्या माझ्या गोडताईंना बाय बाय.